हो.
नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर म्हणजेच DK Production चॅनलवर मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मी आहे दीपक खिलारे. आता मी आलोय जवळपास गोरेगावला. येण्याचं कारण म्हणजे असं आहे की आमचे मित्र म्हणा किंवा मग आमचे सबस्क्रायबर म्हणा, त्यांचं जवळपास खूप दिवस झाले शॉप टाकलंय. आता शॉप कसलं आहे, हे गॅरेज आयशर ट्रॅक्टरच्या गॅरेजचं शॉप आहे. तुम्ही बघू शकता सगळं काही इथे. तर चला आपण या शॉपला भेट द्यायची, त्यांची एक मुलाखत घ्यायची, नेमकं ते त्याने जे शॉप टाकले ते कशा संदर्भात आहे, इथे काय सेलिंग होणार, हे काय काम करणार, हे सगळं काही आपण बघू, चेक करू, त्यांच्यासोबत थोडासा संवाद साधू. चला माझ्यासोबत. तर तुम्ही मित्र बघू शकता, हे आमचे सबस्क्रायबर, आमचे मित्र ज्ञानेश्वर लांडगे, त्यांना आम्ही प्रेमानं माऊली असं म्हणतो. हे इथं आयशर ट्रॅक्टरचं 485चं काम करतायत, बघू शकता. गेअर ऑइलचं काहीतरी काम आहे. गेअर ऑइल काय म्हणले माऊली?
चेंज करा, गेअर ऑइल चेंज करा.
गेअर ऑइल चेंज करायले का?
गिअरबॉक्सचं काम झालेलं आहे.
असं असं. तर चला आतमध्ये आपण एकदा जाऊया. हे आहे आमच्या सबस्क्रायबरचं म्हणता येईल, आमचे मोठे बंधू म्हणता येईल, किशोर भाऊ यांचं हे शॉप. एकदा आपण या शॉपला एकदा पूर्ण काही चक्कर मारू. इथे नाना तऱ्हेचं सर्व काही हार्डवेअरचं काम किंवा आयशरचं लागणारं सर्व काही साहित्य इथं भेटणार आहे. बघू शकता त्यांच्या शॉपमध्ये. हे त्यांची कॅबिन. आपण आता समोरून जाऊ. हे ठिबकची नळी I think, पाईपचं वगैरे हार्डवेअरचं सगळं काही इथे भेटून जातं. तर तुम्ही बघू शकता, हे या दुकानाचे ओनर आमचे किशोर भाऊ आणि मेकॅनिकल ज्ञानू लांडगे. किशोर भाऊ आणि ज्ञानू लांडगे, तुमच्या दोघांचं पण DK Production चॅनलवर खरंच तन मन धनातून स्वागत करतो. तर विषय म्हणजे असा आहे की आपल्या चॅनलवर सर्वांना, आपल्या सबस्क्रायबरला, आपल्या फॉलोअर्सला एकदा कळू द्या नेमकं आपलं शॉप कधीपासून टाकलं आहे आणि काय काय मिळणार आहे. तर किशोर भाऊ, तुम्ही थोडंसं आपल्या शॉपच्या विषयात थोडीशी माहिती द्या.
आपलं शॉप 1 ऑक्टोबर 2020 साली टाकलेलं आहे. आपल्याकडे तसेच ट्रॅक्टर दुरुस्ती, ट्रॅक्टर स्पेअर पार्ट, ड्रीप, स्प्रिंकलर, शेतीला लागणारं सर्व साहित्य आपल्याकडे योग्य भावात मिळून जाईल.
बरं, ट्रॅक्टरचं कुठल्या कुठल्या ट्रॅक्टरचं तुम्ही काम करता?
आपल्याकडे सर्वच ट्रॅक्टरचं काम होते. आयशर, महिंद्रा, स्वराज, सर्वच.
मग तुमचं मेकॅनिकल कोण आहे?
आमची मेकॅनिकल सूरज भाऊ लांडगे.
सूरज भाऊ म्हणजे हे बाजूला बसलेले आहेत, बरोबर. तर ज्ञानू लांडगे, तुम्ही सांगू शकता मेकॅनिकलमध्ये तुम्ही कोणत्या कोणत्या ट्रॅक्टरचं काम केलं?
नमस्कार. मी पहिले आयशर स्पेशालिस्टमध्ये होतो.
बर.
4 वर्ष झाली इकडे दुकान टाकून, आता टोटल ट्रॅक्टरचं काम करतो.
म्हणजे कुठलाही प्रॉब्लेम असो इथं सगळ्या गोष्टीचं पूर्तता होईल, बरोबर?
हो.
तर मित्र, अशाच पद्धतीने इथं आयशरच नाही तर सर्व काही ट्रॅक्टरचं काम होते. आणि विशेष म्हणजे तुम्ही हे सर्व काही सामान तुम्ही बघू शकता. आताच किशोरभाईनं सगळ्या काही गोष्टी व्यवस्थित सांगितल्या. जर ज्याची कोणाची रिक्वायरमेंट असेल, काही तुम्हाला घ्यायचं असेल विकत ट्रॅक्टर, तर सर्व सामान भेटणार. किंवा मग तुमच्या ट्रॅक्टरचं कुठलंही काम असो, whatever will you do, इथे सगळं काम काही काम होऊन जातील. तर चला, मी तुमची रजा घेतो. भेटू एखाद्या नवीन काही कार्यक्रमात, नवीन काही कंटेंट घेऊ. तोपर्यंत टाटा, बाय बाय, टेक केअर. स्वतःची काळजी घ्या. फनफन ऊन लागायला लागले, डोक्याला रुमाल वगैरे बांधा आणि या उन्हाचा सर्वजण गॉगल यूज करा रे. Bye bye.